नमस्कार मंडळी, मी मनोज कसबे. स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. त्याचं नाव आहे मनोज कसबे ऑफिशियल. तर आज माझा नवीन शिष्य ओळख करून देतो तुम्हाला. नाव सांगा.
माझे नाव समर्थ बापू लोंढे.
समर्थ लोंढे असं नाव आहे माझ्या नवीन शिष्याचं. पुण्यामध्येच राहतोय तो. आणि आता कार्यक्रम एक आठ दिवस झालेला आहे त्याचा, आठच दिवस झाले. कार्यक्रम झाल्यापासून माझ्या सोबतच आहे, कारण सुट्टी आहे शाळेला. महत्त्वाचा अगोदर मुद्दा फॅमिलीला माझ्या सांगतो, शाळेमध्ये आता इयत्ता नववीला आहे तो. आणि असं काही नाही, काहींचं म्हणणं आहे की शाळा शिकवा काय करा, पण प्रत्येक विद्यार्थी माझ्याकडे येतो, मी त्याला शाळा शिकूनच सगळ्या गोष्टी करायला होतो. तर मग आज समर्थाला मी गाणं शिकवणार आहे लक्ष्मी यायचं, तर तुम्हीच बघून घ्या. आणि उद्याच्याला तुम्हाला डान्सचा व्हिडिओ बघायला भेटेल. समर्थाला डान्स शिकवणार आहे की बांगड्याचे माळ, हा
बांगड्याची माळ,
वरच्या आवाजात म्हणायचं, बांगड्याचे माळ.
बांगड्याची माळ,
आवाज आला पाहिजे भारी आवाज येत.
बा बांगड्याची माळ,
लिंबावानी डोळ
लिंबावणी डोल,
उभे हाय नदीच्या काठाला, आई ग
उभी हाय नदीच्या काठाला,
उभे हाय नदीच्या काठाला,
उभी हाय नदीच्या काठाला,
लखाबाय
लखमा
उतरा झालाय भेटीला,
उतरा झालाय भेटीला,
लखाबाय
लखबा
उतरा झालाय भेटीला,
उतरा झालाय भेटीला,
जरा पुनवेला घालतो मी साज,
जर पुनवेला मी घालतो साज,
जरा पुनवेला घालतो मी साज,
जर पुनवेला घालतो साज,
हातात चंग पायी वाकी वाज,
हातात चंग पायी वाकी वाज,
आभरण लेतो नाव तुझं घेतो,
आभरण देतो नाव तुझं घेतो,
सदा पाण्याच्या घोटाला,
सदा पाण्याच्या गोताला,
लखाबा
लखबा
उतरा झालाय भेटीला,
उतरा झालाय भेटीला,
उतरा झालाय भेटीला.
उतरा झालाय भेटीला.
असू द्या, धन्यवाद धन्यवाद. आता चालूला समर्थाला कुठल्या स्कीमला जायचं किंवा मोठा आवाज काढता येत नाही, तरी पण प्रयत्न हे महत्त्वाचं आहे. आणि तुम्हाला दाखवायचे की न्यू ॲडमिशन आहे, म्हणजे नवीनच आहे, एक आठच दिवस झाला कार्यक्रम होऊन, आता शिक्षण चालू आहे त्याचं. तर तुम्हाला पुढे व्हिडिओ बघता बघायला मिळतील. समर्थाला हलगी कशी वाजवायची शिकायची, समर्थाला गाणं डान्स कसा शिकवायचा आहे, हे तुम्हाला नक्की बघायला मिळेल. धन्यवाद, नमस्कार.